बच्चा बच्चा भीम का.
जय भवानी.
जय शिवाजी.
जय असो. दीक्षाताई लोंढे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
नलिनीताई जाधव आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ. प्रकाशजी लोंढे साहेब आगे बढ़ो.
अरे दीक्षा ताई, हम तुम्हारे साथ हैं.
नलिनीताई जाधव आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाशजी लोंढे साहेब आगे बढ़ो.
मराठी, उर्दू अशा तीनही माध्यमांच्या शाळा ह्या आपल्या स्वारबाबानगरमध्ये आहेत. कुठल्याही मुलांना आपल्या प्रभागामध्ये सर्व जाती धर्माची लोकही राहत असतात आणि त्यांचीही कुठल्याही गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी आपण शिक्षणाची व्यवस्था एवढी स्ट्रॉंगपणे मांडलेली आहे. आपण बघितलं आहे की मी जेव्हा निवडून येण्याच्या आधी प्रबुद्धनगरमध्ये ड्रेनेज व्यवस्थेचं खूप दुरवस्था झालेली होती आणि निवडून आल्यानंतर आपण बघितलं असेल, संपूर्ण प्रबुद्धनगरला ड्रेनेज लाईन ही संपूर्णपणे नवीन करून ती आरोग्याचा प्रश्न आपण मार्गी लावलेला आहे. बुद्धविहाराला डोम असेल, रस्ते असेल, पेवर ब्लॉक असेल, कमानी असेल, बेंचेस असेल, असे सगळे प्रश्न मार्गी हे लागलेले आहे. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून जनतेला आव्हान करते की आमच्या पूर्ण पॅनलला आपण प्रचंड मतांनी विजयी करून द्यावं. आपली निशाणी नारळ आहे आणि गुलाल हा आमचाच असेल अशी आम्हाला पूर्ण गॅरंटी आहे. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून
अरे दीक्षाताई लोंढे आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं.
15 तारखेला आपण सगळ्यांनी सकाळी लवकर उठून, जसं आपण दसरा असेल, दिवाळी असेल, ईद असेल, कुठलेही सण उत्सव असेल, त्यावेळेस आपण जशी गर्दी करत असतो आणि सकाळी उठून आवरत असतो, तशाच प्रकारची गर्दी ही 15 तारखेला आपण मतदान केंद्रावरती करावी आणि नारळ या निशाणीलाच मतदान करावं अशी मी आपल्या माध्यमातून सगळ्या जनतेला विनंती करते. धन्यवाद.
वहिनी, मागच्या निवडणुकीमध्ये
नारळाला निवडा.
मागच्या निवडणुकीमध्ये आपलं नारळच होतं, याही वेळेस नारळ आलेला आहे. हा योगायोग म्हणायचा का?
नक्कीच.
हे थांबा नाही.